अरे happy new year, happy. Lecture चालू झालं. हां, हॅलो, गुड इव्हनिंग. येस, चला कोण कोण आलंय? येस, चला आवाज ओके आहे का माझा, सांगा एकदा. चला कुठे गेले सगळे? न्यू इयरचं सेलिब्रेशन करायला का करून झोपले सगळे? येस, चला करायची सुरुवात. चालेल, ओके, ठीक आहे. Yes Aniket, good evening. Yes, good evening, good evening. आवाज ओके? ओके, ठीक आहे. चला करूया आपण सुरुवात. चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचे असेल त्यांनी घ्यायचे. सध्या आपल्याकडे बॅच चालू आहे 999चं सांगितल्याप्रमाणे. डोर लावून गेला. 999मध्ये आपली होल बॅच तुम्हाला मिळणार आहे. ओके, येस बाळा Aniket, happy new year. Yes, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. ओके, चला करायचा आजचा पहिला प्रश्न सुरू. चला, मी रस्त्यात पडलो या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचं आहे? आपल्याला क्रियापद विचारलंय कोणत्या प्रकारचं आहे. एक आहे सकर्मक, दुसरा आहे अकर्मक, तिसरा आहे द्विकर्मक आणि चौथा आहे उभयविध. मॅम मुंबई पेपरला 10 तारखेला आहे. ओके बाळा सागर, आपला पेपर आहे का सागर 10 तारखेला मुंबईचा? येस गणेश कदम, पूजा येस बेटा. संघर्ष, संघर्ष बरेच दिवसांनी दिसला बाळा, एखाद दोन दिवस आला नंतर गायब झाला. मध्ये छान असायचा तू कायम.
येस संघर्ष, जयेश येस बेटा, व्हेरी गुड. पूजा येस बेटा. मी रस्त्यात पडलो याचं उत्तर येतं अकर्मक क्रियापद. कसं तर बघा, कर्मच नाही. बघा, पडणारा मी, पडलेला तर तो पण सुद्धा मीच. मग काय झालं, हे अकर्मक क्रियापद आलं. ओके, माझ्या आहे. ओके, माझा आहे. अच्छा गणेश कदम तुमचा मुंबई आहे का? Sagar yes, all the best, चांगलं करा. ओके ओके बाळा. <laughs> हो. पुढचं घ्या. कांदे पोहे पुरणपोळी गुळांबा हे शब्द तत्पुरुष समासाच्या कोणत्या उपप्रकारात मोडतात? एक आहे विभक्ती तत्पुरुष, दोन आहे कर्मधारेय, तीन आहे मध्यम पदलोपी आणि चार आहे उपपद तत्पुरुष. चला सांगा. येस, व्हेरी गुड. तत्पुरुष समासामधला कोणता हा? Yes Pooja, Sagar, Sonali, sorry Sonal, okay, Sangharsh, Jayesh, Ganesh, Aniket. काय येणार आहे बाळांनो हे? मध्यम पदलोपी. मधलं जे सगळं काही मटेरियल आहे, कांदा पोहेमधलं जे काही मटेरियल आहे ते सगळं लोप पावलं, गाळलं. पुरणपोळीमधलं फक्त पुरण आणि पोळीच नाही, त्याच्या आतमध्ये जे काय ते सगळं गाळलं आपण. गुळांबा सेम. मग हे काय झालं, मधले पद गाळलेले आहे, लोपी म्हणजे गाळले नाही का. <clears throat> कोणता हा मध्यम पद लोपी तत्पुरुष समासामध्ये येतो. ओके, येस, नेक्स्ट घ्या. अधस्थल संधी विग्रह असा आहे, अधहा अधिक स्थल वरील संधी विग्रह कोणत्या प्रकारात मोडतो? एक आहे स्वर संधी, दोन आहे व्यंजन संधी, तीन आहे विसर्ग संधी आणि चार आहे यापैकी नाही. चला सांगा, सोपं आहे की नाही? बघितलं बघितलंच उत्तर आलं. येस, ओके, कोणती संधी आहे बाळांनो ही? विसर्ग संधी आहे. ओके, पुढचं बघा, गंगाजली या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? गंगाजली या शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? ओके, एक आहे डोळ्यातील अश्रू, दोन आहे गंगा नदीचं पवित्र जल, तीन आहे कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम आणि चार आहे दारात झुलण्या इतकी संपत्ती. येस, गंगाजली म्हणजे काय बाळांनो? कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम. आपण जी साठवून ठेवलेली असते रक्कम तिला आपण काय म्हणतो? गंगाजली असं म्हणतोय. पुढचं घ्या, सुंबाल्या करणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? एक आहे पळून जाणे, दोन आहे उठबशा काढणे, तीन आहे सुंभ ओला करणे आणि चार आहे हातवारे करणे. चला सांगा.
येस सोनल. तीन कोणी म्हटलं हे? अनिकेत, कसं पॉसिबल आहे? गणेश कदम, कसं काय कदम? अंकिता व्हेरी गुड बेटा. Sonal very good. Pooja good. Sagar आणि गणेश कसं काय? अनिकेत कसं काय बाळा? संघर्ष, जयेश. चला, म्हणजे पळून जाणे. नेक्स्ट घ्या. रिमझिम त्या पावसात सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसले. या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. या वाक्यामधला उद्देश विभाग ओळखायचा आहे किंवा विस्तार ओळखायचा आहे. एक आहे रिमझिम त्या पावसात, एक आहे रिमझिम त्या, दोन आहे पावसात, तीन आहे इंद्रधनुष्य आणि चार आहे सप्तरंगी इंद्रधनुष्य. चला सांगा काय येईल? येस संघर्ष. यातला उद्देश काय आहे अगोदर सांगा चला पटपट. यातला उद्देश कोण आहे? Yes Sagar, very good Sagar. Kadam नाही. आपल्याला उद्देश, हा येस जयेश. अंकिता येस नाही. अंकिता बाळा, नुसतं इंद्रधनुष्य घेऊन चालेल का आपल्याला? ऑप्शन क्रमांक 4. बघा बघा, उद्देश विभाग विचारलाय, उद्देश विचारलाय. बघा, रिमझिम त्या पावसात सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसले. उद्देश म्हणजे कर्ता. मग आपल्याला कर्ता शोधायचा असेल तर आपण कोण नारा नारी लावून कोण विचारतो? दिसणारा कोण? तर कोण आहे बाळांनो? इंद्रधनुष्य. कोणता इंद्रधनुष्य? सप्तरंगी इंद्रधनुष्य. समजलं का? उद्देश विस्तार विचारला असता तर मग हे रिमझिम त्या पावसात हा काय झाला असता? उद्देश विस्तार झाला असता. काय झाला असता? उद्देश विस्तार. उद्देशाबद्दल माहिती सांगितलेला. येस प्रदीप, अंकिता. नेक्स्ट घ्या. पुढे दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखून योग्य पर्याय निवडा. बघा वाक्य काय आहे? आम्ही कळसुबाई शिखर सर केले. बघा ऑप्शन आहे सकर्मक भावे, सकर्मक कर्तरी, कर्मणी आणि 4 आहे अकर्मक. चला सांगा, क्रियापद कर्त्यावरून बदलत असेल तर कर्तरी प्रयोग, क्रियापद कर्मावरून बदलत असेल तर मग कर्मणी प्रयोग. बघा बरं कर्ता बदलून. Yes, very good Sagar, very nice. Pradeep, Pooja good बेटा पूजा. प्रदीप नाही बाळा. अंकिता नाही, बबड्या, बबड्या नाही सॉरी, बच्चा. येस जयेश. येस द्विकर्मक आहे होय. बघा इकडे लक्ष द्या, आम्ही कळसुबाई शिखर सर केले, हा काय आहे? कर्मणी आहे. बघा आम्ही कळसुबाई शिखर केला, याच्याऐवजी मी म्हणेन तो कळसुबाई शिखर केला नाही होते. बघा केलं केले नाही होते की मी कळसुबाई, बघा मी कळसुबाई शिखर सर केले, आम्ही कळसुबाई शिखर सर केलं नाही होते. आता इथे शिखरच्या ऐवजी मी घेते पर्वत. बघा आम्ही कळसुबाई पर्वत सर केला, केला होईल, डोंगर सर केला, नदी सर केली. म्हणजे बघा कर्मावरून बदलते, कर्मावरून क्रियापद बदलते, म्हणून हा काय असणार आहे? कर्मणी क्रियापद असणार आहे. येस, पुढचं घ्या. तो मुलगा खेळत आहे या वाक्याचा काळ ओळखा. काळ काढायचा आपल्याला. एक आहे अपूर्ण भविष्य, दोन आहे अपूर्ण भूतकाळ, तीन आहे अपूर्ण वर्तमान काळ आणि चार आहे भूतकाळ. काय आहे क्रिया? काय आहे क्रिया? झालेली आहे, होत आहे की होणार आहे ते बघायचं है ना. काय म्हटले त्यांनी? तो मुलगा खेळत आहे, मग काय येणार आहे? येस, अपूर्ण वर्तमान काळ आहे. आहे हा काय दाखवतोय? क्रियापद आपल्याला वर्तमान असल्यासारखा दाखवतोय. खेळत आहे हे संयुक्त क्रियापद जे आहे ते संयुक्त क्रियापद आपल्याला काय दाखवते? क्रिया कशी आहे? अपूर्ण आहे, होत आहे, है ना, चालू आहे असं दाखवते आपल्याला. येस, पुढचं घ्या. वापिका. वापिका म्हणजे काय? एक आहे नदी, दोन आहे विहीर, तीन आहे वीज आणि चार आहे स्त्री. येस अंकिता. गणेश, कसं काय गणेश? Sonal very good. पूजा नाही, पूजा. जयेश नाही बाळा. अंकिता येस. सागर नाही बाळा. संघर्ष नाही.
येस अपूर्व, अपूर्वा, ओके. बघा वापिका म्हणजे काय बाळांनो? विहीर. वापिका म्हणजे काय? विहीर. कुंप, विहीर, होय. पुढचं बघा, पुढे घ्या. अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य पर्यायातून निवडा. पर्यायामधून निवडायचं आहे. एक आहे मी सहजपणे लंगडी खेळत असे, दोन आहे मी सहजपणे लंगडी खेळत आहे, तीन आहे मी सहजपणे लंगडी खेळत असते आणि चार आहे मी सहजपणे लंगडी खेळते. मुंबईचा प्रश्न आहे. चला सांगा. आपल्याला काय पाहिजे? अपूर्ण वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ. ऑप्शन क्रमांक 2 बघा, मी सहजपणे लंगडी खेळत आहे. येस. पुढचं घ्या. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यामधला प्रयोग ओळखायचा आहे. एक आहे कर्तरी, दोन आहे कर्मणी, तीन आहे भावे आणि चार आहे मिश्र किंवा संकर. चला सांगा. Yes, very good. Yes Sagar. कसं काय सागर? इथे डायरेक्ट दिसतंय ना तुम्हाला. इथे बघा, विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे. कर्ता कोण आहे तर विद्यार्थी. इथे सरळ शिस्तीत दिसते आपल्याला की कर्त्याला काय लागलेला आहे? विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तो प्रथमात आहे का? नाहीये. मग हा काय येणार आहे? कर्मणी प्रयोग येणार आहे. कर्तरी प्रयोग असेल तर कर्त्याला प्रत्यय लागत नाही, कर्मणी असेल तर कर्माला लागत नाही. इथे आपल्याला सढळ दिसते की इथे काय लागलंय? कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे. पुढचं घ्या. खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्ध अर्थाची म्हण ओळखा. एक आहे चोराच्या मनात चांदणे, दोन आहे गर्वाचं घर खाली, तीन आहे ज्याच्या हत्ती ससा तो पारधी आणि चार आहे कर नाही त्याला डर कशाला. चला सांगा बरं, कसं नाहीये? पण नाहीये, पण मग कर्त्याला तर प्रत्यय आहे की नाही? हा, येस पूजा महालपा गोडके, ओके. येस, त्याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 4. अरे कर्त्याला प्रत्यय आहे की नाही बाळा तिथे? पुढचं घ्या. खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द निवडा. बघा गटाबाहेरचा शब्द काढायचा आहे. एक आहे भाकरी, दोन आहे खलबत्ता, तीन आहे डबा आणि चार आहे विळी. चला सांगा.
येस, बघा पर्यायी काय म्हणतात, पर्यायी उत्तरातील बाहेरचा शब्द कोणता येईल? एक आहे भाकरी, दोन आहे खलबत्ता, तीन आहे डब्बा आणि चार आहे विळी. चला सांगा काय मॅम, मॅम काय कर्म नाही खरं वाक्यामध्ये. सागर, विद्यार्थ्यांनी त्याला नी लागलेला आहे. असणारे कोण? विद्यार्थी. असलेले काय? तर हसमुख. हसमुख काय येतंय मग? येस, काय बाळांनो कोणता शब्द आहे? येस येस, पायल ना, कोणता शब्द येईल? गणेश, येस सागर, ऑप्शन क्रमांक 3 तिसरा शब्द येईल. पुढचं घ्या. भुंकणारा कुत्रा चावत नसतो या वाक्याची शब्दशक्ती ओळखा. मग आपल्याला शब्दशक्ती ओळखायची आहे. एक आहे व्यंजना, दोन आहे लक्षणा, तीन आहे अभिधा आणि चार आहे योगरूढ अभिधा. चला सांगा काय येईल याचं उत्तर? काय म्हणतात ते? भुंकणारा कुत्रा चावत नसतो. आता हे भुंकणारा डायरेक्ट कोणाला म्हटलेलं आहे? भुंकणाऱ्या कुत्र्याला म्हटलेलं आहे का? नाही. मग त्यातून आपल्याला काय सांगितलं जातंय? येस येस सागर, पुढे अजून चला. Pooja, yes Payal, Ganesh Kadam, yes. Option क्रमांक 1 येईल त्याचं, व्यंजना. दोष देणे किंवा आपण त्याला म्हणतो ना एखाद्याचं व्यंग दाखवणे, याच्या वेळेस काय तर व्यंजना येत असतं. पुढचं घ्या. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. यातलं कोणतं वाक्य आहे? एक आहे केवल, दोन आहे मिश्र, तीन आहे संयुक्त आणि चार आहे उद्गारार्थी. चला सांगा.
काय? येस, काय आहे की हा शब्द कशामध्ये येतो बाळा? अपूर्वा, नेहा, की हे जे उभयान्वयी अव्यय आहे हे कशामध्ये येतंय? ह्या वाक्यामध्ये कशामध्ये वापरलंय बघा. रस्ता चुकला की दुप्पट चालावं लागतं. काय दाखवतोय हा शब्द? Yes Ganesh Kadam, very good. Shivaji Sagar, yes. Yes Jayesh. बघा ना रे, बघा, रस्ता चुकला की दुप्पट चालावं लागतं. यातला हा जो की उभयान्वयी अव्यय आहे हा समुच्चय मधला आहे, त्यामुळे वाक्य कसं आहे? संयुक्त आहे. की संयुक्त मध्ये येतोय. होय होय, संयुक्त समुच्चय दाखवतोय का तो, है ना? परिणाम कारण असं काय दाखवतोय की नाही? तो समुच्चय दाखवतोय आपल्याला की बाबा रस्ता चुकला की चालावं लागतंय. पुढचं घ्या. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. एक आहे रुपेश, दोन आहे वात्सल्य, तीन आहे समिती आणि चार आहे सैन्य. चला सांगा. येस जयेश, काय येतंय? ऑप्शन क्रमांक 2 वात्सल्य. येस. बघा 17 वीज गेली, दुसरा आहे घरात दिवा लागला. संयुक्त वाक्य तयार कर. यातलं संयुक्त वाक्य तयार करायचं आहे. एक आहे वीज गेली आणि घरात दिवा लागला, दोन आहे जर वीज गेली तर घरात दिवा लागला, तीन आहे जेव्हा वीज गेली तेव्हा घरात दिवा लागला, वीज गेली म्हणून घरात दिवा लागला. कोणता ऑप्शन योग्य आहे? संयुक्त वाक्य करायचं आहे आपल्याला. Yes, very good. जर तर असेल तर ते मिश्र वाक्यात जातं ना, कोणी म्हटलंय दोन? ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. आणि आपल्याला काय सांगितलंय? संयुक्त वाक्य करायला सांगितलंय. पहिलं वाक्य जे आहे ते संयुक्त वाक्यात आहे. जर तर मिश्र वाक्य, जेव्हा तेव्हा मिश्र वाक्य, म्हणून हा सुद्धा काय आहे मिश्र वाक्यामध्ये जातोय. हा ऑप्शन क्रमांक 1. पुढचं घ्या. घनश्याम सुंदरा अरुण उदय झाला, अरुण उदय झाला या वाक्यातला रस ओळखा. या वाक्यातला रस ओळखायचा आहे. एक आहे शृंगार, दोन आहे शांत, तीन आहे अद्भुत आणि चार आहे करुण. चला सांगा.
येस, भावगीत भक्तिगीत जे आहेत यांच्यामध्ये कोणता रस असतो बाळांनो? तर शांत रस असतो. कोणता रस असतो? शांत रस असतो. पुढचं बघा, सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे डॅश डॅश. तयार होणारा काळ कोणता आहे? एक आहे अपूर्ण, दोन आहे पूर्ण, तीन आहे साधा आणि चार आहे रीती. येस कृष्णा, आपल्याला काय विचारलं? आधार न घेता. येस, एक कोणी म्हटलं? Yes yes, Payal very good. Pooja नाही बेटा, Payal yes, Sagar yes, Ganesh yes. साधा काळ जो आहे, साधा काळ मग तो कोणताही असेल तर तो साधा काळ जो असतो ना, हा कसा असतो? याच्यामध्ये संयुक्त क्रियापद नसतं, याच्यामध्ये संयुक्त क्रियापद नाही. मी झोपलो, मी जेवलो, मी अभ्यास करतो. बघा, जेवलो, झोपलो, करतो, ह्याच्यामध्ये काय आहे का? नाही, हे डायरेक्ट एक साधा काळ दाखवतात. अपूर्ण काळ जरी म्हटला, मी खेळत आहे, खेळत आहे, बघा संयुक्त क्रियापद आलं, खेळत आहे, आलं की नाही? सहाय्यक क्रियापद आलं की नाही? नेक्स्ट, पूर्ण काळ, त्याने अभ्यास करून करून खेळायला गेला किंवा करून बसला, करून बसला, बघा क्रिया पूर्ण दाखवली त्यात पण करून बसला, आले की नाही दोन. रीतिकाळ, करत असीन, बसीन, खाईन, हे की नाही, हे असे काळ. साधा काळ असा असतो की याच्यामध्ये संयुक्त क्रियापद लागत नाही. ओके, पुढचं घ्या. पुढीलपैकी कंठतालव्य वर्णाची जोडी ओळखा. यातली कंठतालव्य जोडी कोणती आहे ती ओळखायला सांगितले. बघा, एक आहे ओ औ, दोन आहे उ उ, तीन आहे ग घ आणि चार आहे ए ऐ. अरे कंठतालव्य सागर, हा ते कोणावरती? जयेश नाही ना बाळा, जयेश येस. सोनल नाही बेटा, सोनल. नेहा नाही, नेहा. पायल नाही बाळा. अरे आपल्याला कंठ तालव्य, कंठ तालव्य विचारलेला आहे. येस गणेश कदम.
Yes Neha, Neha very good. ए ऐ हे काय आहेत? हे कंठ तालव्य आहेत. ग घ हे कंठेमध्ये येतात, क ची रांग नाही का. उ उ हे कशामध्ये येतात बघा, उ उ आपल्याला दिसते ना ओठ, ओष्ठेमध्ये आहेत की नाही? हा येस, ऑप्शन क्रमांक चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय.